नमस्कार गाईज, मी किरण. आज मी ही पेशवाई कास्टा साडी शिवली आहे. ती कशी शिवली आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हा पेशवाईच्या पुढच्या प्लेट्स, हा हे पदरच्या प्लेट्स आणि ब्लाऊज. ब्लाऊज जरा सिम्पलच शिवला कारण की वर्कवाला ब्लाऊज होतं म्हणून. ही पूर्ण साडी साडी कस्टमरची आहे, पण त्यांनी मला घालून व्हिडिओ बनवायला सांगितला होता. हे बघा पूर्ण साडी, या पदर आणि ह्या ब्लाऊजचा मागचा गळा. हे बघा मागचा गळा, ह्या बॅक साईडच्या प्लेट्स आणि हा पदर. ही पूर्ण साडी मी कशी शिवली आहे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि या साडीचे मी किती घ्यायला पाहिजे शिलाई तेही मला नक्कीच सांगा प्लीज. आणि प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.